सोलापुरातील भवानी पेठेत राहणाऱ्या बापाने स्वतःच्या 14 वर्षीय मुलाचा विषारी औषध पाजून खून केल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली.
याबाबत हकीकत अशी, फिर्यादी कीर्ती विजय बट्टू वय 33, राहणार भवानीपेठ सोलापूर यांचे पती विजय सिद्धराम बट्टू वय 43 यांनी त्यांचा मुलगा विशाल विजय बट्टू वय 14 याला त्याच्या शाळेतील सततच्या तक्रारी, अभ्यास न करणं, घरात आणि शाळेत खोड्या करणं, सतत मोबाईल पाहणं याचा राग मनात धरून दिनांक 13 जानेवारी रोजी रात्री 8च्या सुमारास सोलापूर तुळजापूर हायवे रोडवरील सर्व्हिस रोडलगत नाल्यानजीक निर्मनुष्य ठिकाणी मोटारसायकलवर नेऊन त्याला थम्सअपमध्ये सोडियम नायट्रेटची विषारी पावडर मिसळून जीवे ठार मारलं. याबाबत जोडभाईपेठ पोलीस ठाण्यात विजय बट्टू याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास पोलीस निरीक्षक अरुण जगताप हे करतायत. पित्यानंच मुलाचा खून केल्यामुळं भवानीपेठ परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.